नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे देवदिवाळी, तर देवदिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. देवदिवाळीला आमच्या आजूबाजूच्या गावांमध्ये jatra असते. तर आज आम्ही चाललो आहे आता जत्रेला. आता 12 वाजून गेलेत, तर आता आम्ही चाललो जत्रेला, केळवली गावात चाललो आहे. तर सगळी तयारी वगैरे झाली आहे माझी आणि इकडे सगळेजण आहेत आणि अजून चैतून येत आहेत, तयारी त्यांची होत आहे. तर त्यासाठी आता थांबलो आहे आम्ही. तर आता आपण निघूया थोड्याच वेळात. तर चला तुम्ही पण आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तर व्हिडिओ तुम्हाला आवडेलच, कारण खूप मजा येणार आहे आणि खूप मजा करणार आहोत आम्ही तिकडे. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाजार भरला आहे रे.
मग भरला बाजार.
तर आज शुक्रवार पण आहे, तर शुक्रवारचा आठवडी बाजार भरतो इकडे केळवलीत. तर पूर्ण बघा किती भरला आहे. आता
बाबा येत नाही.
कोण नाही येत आहे, <laughs> आम्ही चाललेलो आहे. तर आज बाजार आहे केळवलीतला. तर मम्मीचा काहीतरी घ्यायचा आहे, बघूया काय काय असेल काय.
बघून यावं.
किती वाजेपर्यंत असतं? दुपारपर्यंत असतं ना फक्त?
वाटतं भितर तांब्याचे
फळा
फळा बघूया किती किलो ते बीट बीट.
केळी कसे आहेत? केळी
केळी 50 डझन.
आणि ही फळा
हे 100, 120.
100.
हे घे, 100 रुपयांनी देतो तुला.
बघत बरोबर आहे.
आणि काय केळी किती काकी?
नको आता ह्याचा घेतले मग केळी कशा.
केळी पण खायची ना?
होय, सर्दी झाली आहे पुन्हा ह्या नसता तर केळी खाल्लं असतं.
मम्मी आता इथं टमाटे घेत आहे. कच्चं कच्चं काढ मम्मी. ही सगळी तयारी करून माणसं चालले, ते तिकडेच चालले जत्रेला. तर आता आम्ही थोडाफार बाजार करून ही काय 2-3 पिशव्या भरला ना मम्मी इथंच इथंच फळा वगैरे घेतलेलो आणि इथं चाललोय. कोणी अजून आलीच नाही का कोणी? मला वाटलं ती येतील की काय घेऊसाठी.
नको नको बाबा.
नको, चला जाऊया. आम्ही मगाशी जिथं बाजार केलेलो ना, ते केळवलीच गावचा बाजार आहे तो.
तुला भाजी असली तर बघू का? 20 रुपये जुडे आम्ही.
म्हणजे आता आपण केळवलीच गावात आलोय आणि आता आपण पुढे चाललोय मंदिराकडे.
होय मुळे लाव इथं बाजूला.
पुढं पण जागा आहे थोडी.
सावलीत लाव बाबा खेळ.
हो, नंतर ऊनच होणार ना.
तर आता आपण पोचलोय मंदिराच्या इकडे. बघू आता इथे गाडी पार्क करेल कुठेतरी साईडला. बाकीच्या पण गाड्या पार्क केलेल्या आहेत. आणि आता आम्ही चाललोय. या नानांनी वगैरे चप्पला वगैरे सगळे काढून ठेवलं आणि गाडीमध्येच काय माहिती. चला
कोणी घुसायचं नाही.
मध्ये कोणी घुसायचं नाही, लाईन चला.
महाप्रसाद सर्वांनी सिंगल लाईनने
याच्या अजून बांगड्या सरळ करू चाहत.
असं चेपणी पाठी घाल.
हे बघा सगळे दुकानं चालू झाले आता इथून. स्टील, प्लास्टिक, तवा बिवा बघे. चला आधी दर्शन घेऊया.
हॅलो,
चला हरवू नका कुठेतरी.
यात्रेमध्ये सहभागी झालेल्या सर्व भाविकांना विनंती आहे, आता या ठिकाणी परमपूज्य गगनगिरी सेवाश्रम समितीच्या वतीने महाप्रसादाचं वाटप चालू झालेलं आहे.
येत आहे.
हा महाप्रसाद
तर इकडं ही महाप्रसादाची इकडे लाईन लागली आहे एवढी मोठी की बाबा कुठेपर्यंत पुढपर्यंत गेले, दिसत पण नाही ती लास्टली माणसं. आता ही आहे ना ओटी भरण्यासाठीची लाईन आहे. सगळी ओळखीची माणसं भेटत सगळे. तर आम्ही दर्शन वगैरे घेतलो आणि आता महाप्रसादाच्या लाईन मध्ये राहिलोय. ठीक आहे, इकडे आहेत महाप्रसाद खातोय आता आम्ही. या तुम्ही पण खायला. आणि बाकीचे एका सगळेजण आहेत.
आमचा संपला पण तुझा का राहिला इतका?
थांब ना, आता खातोय मी पण. या तुम्ही पण खायला या मस्त.
ह्या कोण होता? ह्या कोण होता?
काय झालं ना, <laughs> येताना पडला माझा चुकून. आहे आजी माझे गेले पुन्हा आता आणायला. ठीक, आणि तिचा मी हे घेतलं. तर आता मस्त जेवतो, तुम्ही पण या जेवायला. आणि आता जेवल्याच्या नंतर भेटू आपण. आमचा जेवण खाऊन झालाय सगळ्यांचा आणि आता जरा फिरतोय, बघूया काय काय आहे. सगळा काय आहे ना. हे तो काय घ्यायचं तुझा?
चलो.
गॉगल घ्यायचा आहे.
हा हे बघा खाजा, लाडू, प्रसादी सगळी. या साईडला पण आहे. ते बघ ही गाडी घेते तू,
खाली आलं.
छोटी खेळणी वगैरे आहेत सगळी काय.
मला वाटतं
आम्ही इकडेच आहे, मळेतच आहे इकडं खाली
लावायची ती हेअरबँड आली ती दोन कानावर
हा इकडे आहे ती काय.
आकाश पाळण्यात. होय
जास्त चालू आहे.
हा य
बघ काय घेते, थंडी आहे पण भरपूर.
ठीक आहे, या या.
ससा
मला वाटलं ह्याच्यात नाव
आवाज येतो त्याचा का?
घेतो त्या ससा रॅबिट.
एक लाईट वाला पण येते रेट.
किती आलं विचार?
कसं आहे एक?
कुठला? 200 रुपये.
हे कसं आहे? 200.
ओ हे दाखव जरा, जॅकेट दाखव चांगलं वाला आहे का?
हे तू लावून बघ, लावून बघ कसं होतं ते.
शिव्या घालाल मला.
<laughs> आता पप्पू काहीतरी घेत आहे वाटतं. थंडी आमच्याकडे जामच आहे, बेकार थंडी पडतात. ह्या काय आता घेतला नाही आता येऊच्या आधी. काकून पण काहीतरी घेतलं आणि टोपी ते ठेवला ना आतमध्ये.
हे पिशवी आहे का?
ह्या टोपी घेतला नाही.
हे आपली पिशवी आहे ना?
नाही काय नाही बाबा आपला. चला
त्याची भाजी बिजी घेऊन जा.
नाही नाही चला. ते इथे काय पाणीपुरी आहे पण आता पोट भरलेलं आहे जरा.
बनवलेली आहे.
हे टोपी घेतला,
चला चला जाऊया पुढं.
ही सेमच आहे ना ही?
ए आईस्क्रीम खाऊया काहीतरी, थंड थंड खाऊया. हां चलो. इकडे सगळं काय आहे दुकान. ती मम्मी पुन्हा पाठी चालली.
तुम्ही जावा, आम्ही फिरतो मग.
आम्ही फिरतो जरा, बघूया काय काय आहे पुढं.
ऊन लागल तुम्हाला आमच्यासोबत.
काय ते तुझ्या नाकातले घाण दिसत.
बघ दिस. <laughs> अल्ट्रा झूम जाय होत आहे.
काय पण घ्या, 100 रुपये आहे बघा.
अरे हे लांबचं ना जवळून सारखं दिसतं म्हणजे.
एक 100 रुपये कोणतीही वस्तू 100
काय घेणार आहे?
ए चैतू ये गाडी घे,
रुपये.
ए हे घे.
हे एक बघ वरते बघ, टेडी डोरेमॉन.
कार घे.
आई ही घेऊन दे ना मला.
स्कूटी घेणार होतीस ना तू? कधी घेणार आहेस मग?
तुला स्कूटी घ्यायची आहे,
घेणार आहे. संपू मला सांगाल तेव्हा आता.
कधी घेणार आहे?
हवी आहे ना? बघूया बघूया, थांब
काय
ही घेऊन टाक.
आता कॉल करतो, थांबतो.
अरे पप्पान काय सांगितलं माहितीये, 15-20 पर्यंत बघेल, असं नको, जुनी हवी आपल्याला.
स्कूटी हवी आहे ना, घेऊन दे.
बघूया.
100 रुपये
हे बघ रिक्षा बघ.
स्पिनरचा पण, ह्याचा पण मध्ये ट्रेंड होता जाम.
हा
100 रुपये कायचा पण
कोणतीही वस्तू 100 रुपये लिहिलेली आहे इथे.
टेडी
हे 100 रुपये दे बघ, कोंबडा नेता घे त्याच्यातलं, याच्यातलं वस्तू.
घेऊ काय मम्मी?
टेडी घेते काय? टेडी मस्त आहे.
ए हा मस्त आहे, त्यातला आहे आमच्याकडे एक.
हा मस्त कलरफुल आहे सगळे. तुझा टेडी बघा.
चला आम्ही चाललो.
चलो पुढे, पुढच्या दुकानात.
पाणीपुरी
इकडे काय आहे?
हे चला पाणीपुरी बघू.
पाणीपुरी, आईस्क्रीम खाऊया ना, आईस्क्रीम खाऊया.
खाता
हे पाणीपुरी खाऊया.
इकडे खेळणी वगैरे आहेत. आता कोणी नाही आहे, नंतरला आपण बघूया, जाऊया. हे चालू करतील तेव्हा आपण पण बसूया आकाश पाळण्यात.
20ला दे. हे बघ 4-5 जण नाही देणार. 20 नाही 30.
अजून तरी बनवलं नाही तर काही ना.
किती येतात पुऱ्या? 6 ना.
इकडे चाललंय. ही काय घेतलं की तू?
पाणीपुरी विचार, ही रगडापुरी.
रगडापुरी, पाणीपुरी. इकडे आईस्क्रीम घेतोय, खातोय मी. आणि इकडे टाइमपास चाललाय. अरे बाबू कसा आहेस?
कोण आला?
अरे दोघं जण आला.
मम्मी नाही आली आहे, मावशी आली आहे की मंदा मावशी?
हा
हा मग तू कधी आलं?
हा,
कधी?
आता चला पालखी बाहेर आली. चलो चलो चलो, मंदिराकडे चाललो आता आपण. गर्दी बघ किती झाली ऑलरेडी. ह्या बघा किती आणलं आता आईस्क्रीम. दे बघूया. रुमाल पण देऊन ठेव. आणि सर्दी झाली आहे तरी पण खातोय, मागाशी पण खातोय. ही काय खरं नाही बाबा.
हे तात्यान दिला तात्या.
हा काय, थांब जरा, रुमाल पण देऊन ठेव मला.
जाऊया नको.
<laughs> चला पटापट खाऊया. दरबार लोटत.
महाप्रसाद घेऊन त्यांची उष्टी पत्रावळ्या ज्या असतील त्या त्यांनी कृपया एकत्र करून ठेवायच्या आहेत, अन्यत्र त्या उष्ट्या पत्रावळी टाकायच्या नाहीत, याची कृपया सर्व भाविकांनी नोंद घ्यायची आहे.
3 वाजेपर्यंत काहीतरी पालखी बाहेर निघाली आणि आता 2-3 फेऱ्या झाल्या आणि आता आमची माणसं निघाली घरी जायला. ठीक आहे, सगळी त्या साईडला सगळ्या गाड्या पार्क केलेल्या आहेत आणि इकडे सगळे माणसं जेवत आहेत, महाप्रसाद खात आहेत. आणि काकोली काय गेली?
हॅलो, आई नवलादेवीच्या यात्रेत सहभागी झालेल्या सर्व भाविकांचं परमपूज्य गगनगिरी सेवाश्रम समितीच्या वतीने हार्दिक स्वागत करत आहे.
तर हे सगळं लाडू वगैरे घेऊन झालंय आणि मम्मीने अगोदर पुढे गेले गाडीच्या तिकडे. हा, आम्ही सगळे झालेलं जमा. आणि आई कुठं होती तर तिकडंच राहिलेली एकटी. एक तर नेटवर्क पण नाही फोन लावायचं म्हटलं तर, नशीब पण आली. ही सगळी माणसं जत्रेला चाललेली माणसं आहेत, ती आता माघारी चालली वाटतं. <laughs> कोण आपडला त्यांच्या. तर मित्रांनो, आपण गेलो होतो ग मगाशी केळवली जत्रेस आणि तिकडून आपण आता डायरेक्ट आपण आता अंगलात आलेलो आहे. हे बघा, चंडिका देवी मंदिराच्या इथं आलेलो आहे.